नमो बुद्धाय, जय भीम. मी तनिष्क खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
त्या महाराष्ट्रातील तमाम बांधवांना, भगिनींना माना सन्मानाचा जय शिवराय, जय भीम, जय संविधान. भीमशक्तीचे संस्थापक अध्यक्ष, माझे नेते, सामाजिक न्याय मंत्री माननीय हंडोरे साहेब, भीमशक्तीचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर अमरेंद्र विद्याघर, बीड जिल्ह्याचे माझे नेते, भीमशक्तीचे कार्याध्यक्ष, माझे मार्गदर्शक माननीय भीमराव सरवदे साहेब, बांधवांनो, भगिनींनो, व्हिडिओ मा-, व्हिडिओच्या माध्यमातून ह्या महाराष्ट्रातील तमाम भीम सैनिकांना माझी विनंती आहे. ही दुसरी वेळ आहे अजित पवारांचं बजेट पळविण्याचं. सामाजिक न्यायमंत्री अजित सामाजिक न्यायमंत्री हंडोरे साहेब असताना सुद्धा जलसंपदा विभागाला बजेट पळवायचं काम अजित पवारनं केलं होतं, परंतु त्या काळामध्ये माननीय हंडोरे साहेबांनी सामाजिक न्याय विभागाचं एक रुपया सुद्धा बजेट अजित पवारांना घेऊ दिलं नाही. परंतु आता परत अजित पवार बजेट पळवायच्या कामाला लागलेले आहेत. सामाजिक न्याय विभागाचं बजेट असेल, आदिवासी विभागाचं बजेट असेल, हे रोज उठतात आणि बजेट पळवायचं काम हे अजित पवार करत आहेत. या महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना आलेली आहे. अजित दादांना माझी विनंती आहे, लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये, एकवीसशे रुपये देण्यापेक्षा एक लाख रुपये महिना लाडक्या बहिणीला द्या. परंतु आमच्या बजेटमधला सामाजिक न्याय विभागाचा, आदिवासी विभागाचा एक रुपया तुम्ही घेऊ नका. ह्या लाडक्या बहिणीला, ह्या लाडक्या भगिनीला स्पेशल बजेटची सोय तुम्ही करा आणि प्रति महिना एक एक लाख रुपये द्या. भीम सैनिकांनी ज्या ज्या ठिकाणी अजित पवार येतील त्या त्या ठिकाणी अजित पवार अजित पवारांना जॉब विचारा बजेटच्या संदर्भामध्ये. म्हणून बांधवांनो, हे बजेट तुम्हा आम्हाला संविधानाच्या माध्यमातून तुमच्या अधिकार हक्कासाठी, तुमच्या उन्नतीसाठी असलेलं बजेट आहे. आणि म्हणून हे बजेट अजितदादांना पळवायचा अधिकार नाही. म्हणून या ठिकाणी आपण सारेजणे जागे होऊया आणि त्या त्या ठिकाणी तुम्ही अजित पवार येतील त्या त्या ठिकाणी अजित पवारांना जॉब विचारा. एवढं बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.
आपल्या LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमचे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.